मराठा आरक्षणाचा मुद्दा संपूर्ण महाराष्ट्रभर सध्या गाजतोय. मनोज जरांगे पाटील जे आहेत ते मनोज जरांगे पाटील 20 तारखेला त्यांनी अंतरवाली सराटीवरून त्यांनी कूच केलेली आहे मुंबईच्या दिशेने आणि मुंबईच्या दिशेने जाताना अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यातून ते चाललेले आहेत, बऱ्याच ठिकाणाहून चालले आहेत. ज्या ज्या ठिकाणी ते जातात त्या ठिकाणी त्या जिल्ह्यातली लोक त्या ठिकाणी जमतात आहे. आज आपण मावळ आहोत. मावळ तालुक्यामधल्या समस्त मराठा समाजाने या ठिकाणी जर पाहिलं तर जवळजवळ हे पूर्णपणे जे ग्राउंड आहे ते 200 मोठ्याच्या मोठं असं ग्राउंड या ठिकाणी त्यांच्या येण्याची जय्यत अशी तयारी या ठिकाणी मावळ तालुक्यातील मराठा समाजाने केलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी काही मंडळी आहेत की ज्यांनी पूर्ण तयारी केलेली आहे आणि काय नक्की त्यांच्या भावना या ठिकाणी आपण त्यांना विचारणार आहोत. मनोज जरांगे पाटील निघालेले आहेत, जवळजवळ आता पुण्यापर्यंत आलेले आहेत, थोड्याच दिवसामध्ये मावळमध्ये पोहोचतील, आपल्या ग्राउंडमध्ये पोहोचतील. जवळजवळ 200 एकरचं ग्राउंड आहे हे. काय वाटते, काय भावना आहे, कशा प्रकारे तयारी केली आपण?
प्रथमतः या ठिकाणी या मावळ तालुक्यामध्ये या भूमीमध्ये संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांचं आगमन या ठिकाणी होतंय आणि हा आपल्या भारताच्या इतिहासामधील एक सोन्याच्या अक्षराने लिहावा असा उद्याचा दिवस आहे आमच्या मावळवासियांसाठी. आणि या असणाऱ्या सर्व आमच्या बांधवांची या ठिकाणी व्यवस्था करण्याची जबाबदारी सकल मराठा समाज मावळच्या वतीने या ठिकाणी होत आहे. आपण पाहता या ठिकाणी सगळी मंडळी आपापल्या पद्धतीने सर्व जबाबदारी स्वीकारून या ठिकाणी ग्राउंड असेल, त्यानंतर लाईटची व्यवस्था असेल किंवा अन्य उद्याची त्यांची येण्याची, पाण्याची, जेवणाची वगैरे व्यवस्था असेल, ही सगळी व्यवस्था या ठिकाणी करत आहे. आणि मला असं वाटतं की उद्याचा दिवस खरोखर हा आपल्या या मावळ तालुक्यासाठी एक भाग्याचा दिवस आहे. त्या ठिकाणी इतिहास घडणार आहे, कारण एवढा मोठा आज इतिहासामध्ये हा एवढा मोठा जनसमुदाय या ठिकाणी जमा होतोय आणि या जनसमुदायाची सेवा करण्याची संधी पुन्हा एकदा मावळ तालुक्याला मिळाली. कारण मावळ तालुका एक त्याला वारकरी संप्रदायाचा वसा वारसा आहे, राजकीय वसा वारसा आहे. या भूमीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज असतील, जगद्गुरू तुकोबाराय असतील, अशी भक्ती शक्तीचा संयोग होऊन या भूमीने कायम अशा चांगल्या असणाऱ्या गोष्टीमागे ही भूमी मावळची उभी राहिलेली आहे. आणि मला खात्री आहे उद्या सुद्धा त्या ठिकाणी या सगळ्या आमच्या मराठी असणाऱ्या योद्ध्यांची या ठिकाणी व्यवस्था अतिशय उत्तम त्या ठिकाणी होणार आहे.
म्हणजे या ठिकाणी होणार आहे. खरं तर पाहिलं तर आपण या ठिकाणी हे 200 एकरचं ग्राउंड आहे, किती लोक या ठिकाणी येऊ शकतात असं वाटतं आपल्याला?
आताचा अंदाज असा आहे की एक 15 ते 20 लाख लोकांचा त्या ठिकाणी आकडा आपल्या कानावरती येतोय.
आकडा अच्छा वाढण्या
उद्या कदाचित अजून वाढण्याची शक्यता आहे, कारण आपल्या इथला मावळ तालुका सुद्धा या ठिकाणी दादांचं स्वागत करण्याकरता, त्यांना बघण्याकरता, त्यांना ऐकण्याकरता निश्चित या ठिकाणी जमणार आहे आणि एक ऐतिहासिक अशी गर्दी निश्चित या ठिकाणी होणार आहे.
या ठिकाणी हा दादा, खरं तर आपण पाहिलं तर या ठिकाणी जर पाहिलं मावळ हा मुंबईकडचा पहिला म्हणजे घाटाच्या वरचा भाग आहे आणि लोणावळ्याचा परिसर आहे. या ठिकाणी मनोज जरांगे पाटील या ठिकाणी येणार आहेत. कशा प्रकारे आपण तयारी केली, तुमच्या या ठिकाणी काय भावना आहे?
मावळ तालुक्यातील संपूर्ण आपले जे स्वयंसेवक आहेत तरुण, यांनी पूर्ण जबाबदारी घेतलेली आहे.
की इथल्या येणाऱ्या प्रत्येक आपल्या मराठा बांधवाला कुठल्याही गोष्टीची कमतरता भासू नये यासाठी टॉयलेट बाथरूमची व्यवस्था केलेली आहे. जेवणाचा भोजन कक्ष वेगळा केलेला आहे. पार्किंगची सोय सुविधा या 150 ते 200 एकरमध्ये भव्य प्रमाणात असं चांगलं नियोजन केलेलं आहे. तरी मी सर्व मराठा बांधवांचं या मावळच्या वतीनं स्वागत करतो.
अच्छा, या ठिकाणी हे दादा, तुमच्या काय भावना आहेत? कारण की तुम्ही पण या ठिकाणी मग पाहताय तुम्ही सगळेजण, काय वाटतं?
आम्ही आता गावोगाव स्वयंसेवकांनी प्रत्येक घरून कमीत कमी 25 चपात्या आणि शेंगदाण्याची चटणी वगैरे गोळा करून त्याचं जेवणाचं नियोजन प्रत्येक गावोगावी चालू आहे.
चालू आहे. तर या ठिकाणी पाहिलं आपण की मनोज जरांगे पाटील थोड्याच म्हणजे काही दिवसांमधून या ठिकाणी पोहोचणार आहेत मावळमध्ये आणि मावळच्या सकल मराठा समाजाने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तयारी केली आहे. जवळजवळ 200 एकरचं ग्राउंड या ठिकाणी बनलेलं आहे. जेवणाची त्याच पद्धतीने सोय केली आहे. जवळजवळ प्रत्येक घरटी म्हणजे 25 चपात्या आणि त्याचप्रमाणे त्याला आवश्यक असणारी शेंगदाण्याची भाजी असेल किंवा चटणी असेल ही त्यांनी या ठिकाणी मागवलेली आहे. म्हणजे जेवणाची खूप मोठी तयारी केली आहे. जवळजवळ लोक सांगतात की या ठिकाणी 25 ते 30 लाख लोक या ठिकाणी जमतील आणि या ठिकाणाहून मुंबईला जाण्याची तयारी होणार आहे. त्यामुळे येत्या काळामध्ये लोणावळ्यामधून मावळमधूनच लोक या ठिकाणी पुढे मुंबईला जाणार आहेत. त्याच्यामुळे नक्की कशा पद्धतीने नियोजन असणार आहे, काय होणार आहे हे पाहणं जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. टॉप न्यूज साठी मी Praful, Lonavala.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.